नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्या जर पाहिलं तर शेतकऱ्यांसाठी किंवा इतर जे कोणी ज्यांचे मुलं शिकत असतील त्यांच्यासाठी अनेक कागदपत्र काढण्यासाठी त्यांची धावपळ असते, तारंबळ होत असते, तालुक्या स्तरावरती त्यांना जावं लागतं, कागदपत्र काढण्यासाठी वेळ घालावा लागतो. परंतु आता हे संपूर्ण तुमच्या मोबाईलवरती, तुमच्या व्हॉट्सअपवरती दिलं जाणार आहे. महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत जर पाहिलं तर आत्तापर्यंत सध्या अनेक सुविधा जी काही आहे ते अनेक प्रमाणपत्र हे लाईव्ह झालेले आहेत, म्हणजे जे काही व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. संपूर्ण सेवा जर पाहिलं तर एक हजार एकच्या आसपासचे कागदपत्र हे तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून फक्त तुमची जी काही फीस वगैरे असेल तर तुमची फीस भरून तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलवरतीच व्हॉट्सअपच्या माध्यमातून हे तुमचे उत्पन्न असेल, जातीचा दाखला असेल, इतर अनेक कागदपत्र असे तुम्ही व्हॉट्सअपवर घेऊ शकता. ते नेमकं कसं घ्यायचं काय नाही सविस्तर आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये यायचं आहे. व्हॉट्सअपमध्ये हा गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र नावानं नंबर सेव्ह केलेला आहे, तुम्ही पण करू शकता. त्यानंतर हॅलो किंवा नमस्कार असं तुम्हाला टाईप करायचं आहे. टाईप करून तुम्ही जे काही प्रश्न तिथं हॅलो किंवा नमस्कार असं टाईप कराल त्यावेळेस तुम्हाला त्यांच्याकडनं किंवा हायसुद्धा करू शकता. केल्यानंतर तुम्हाला एक त्यांच्याकडनं परत मॅसेज येईल, महाराष्ट्र शासनाच्या व्हॉट्सअप सेवेत आपले सहर्ष स्वागत आहे. ही माहिती महाराष्ट्राची अधिकृत आहे. ही संपूर्ण माहिती वाचून घ्या. खाली सेवा निवडावरती क्लिक केल्यानंतर इथं पाहू शकताय आपले सरकारच्या सेवा असतील, मेट्रो तिकीट, वीज, मंदिर, भूअभिलेख. आपले सरकारवर आपण क्लिक करून त्याच्यामध्ये ज्या काही सुविधा आहेत, ज्या काही प्रमाणपत्र असणार आहेत त्यावरती क्लिक करून पुढे जावरती क्लिक करून घ्यायचं आहे. पुढे जावरती क्लिक केल्यावर इथं तुम्हाला सेवा श्रेणी दिलेली आहेत, नागरिक सेवा आणि डिजी लॉकर सेवा. नागरिक सेवामध्ये सुद्धा पर्यटन, ऊर्जा, सामाजिक अनेक विभागाअंतर्गतच्या असलेल्या सुविधा आहेत त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर जर पाहिलं तर मोठ्या जे काही उभ्या विभाग असतील ह्या विभागाच्या अंतर्गत आणखी दुसऱ्यासुद्धा सेवामध्ये दिलेल्या आहेत. त्यानंतर जर पाहिलं तर डिजी लॉकर ज्या काही सेवा आहेत त्या डिजी लॉकर सेवामध्ये सुद्धा तुमचे जे काही कागदपत्रे वगैरे असणार आहेत हे डिजी लॉकरमध्ये आता तुमचे सेव्ह करून तुम्हाला ठेवता येणार आहेत आणि ते कागदपत्र तुम्हाला तिथून डाउनलोडसुद्धा करता येणार आहेत. वय असेल, इन्कम असेल, मोटर ड्रायव्हिंग लायसन्स, फॅक्टरी, दुकान, शॉप ॲक्ट, अनेक मोठ्या प्रमाणामध्ये जास्त आपण जशा पद्धती पाहिलं होतं की एक हजार एक ज्या काही सुविधा असणार आहेत त्याच्यापैकी मोठ्या प्रमाणातल्या एन जी ओ वगैरे सर्व कागदपत्र इथं असणार आहेत. त्यानंतर जर सेवा निवडीच्या ह्याच्यानंतर इथं तुमचं जे काही मेट्रो तिकीट बुकिंग असेल ते सुद्धा तुम्हाला इथं तुमच्या आता व्हॉट्सअपच्या ह्याच्यावरूनच करता येणार आहे. त्याच्यावरती डायरेक्टली तुमचं पुढे जावरती क्लिक केले की मेट्रोचं तुमचं बी बुकिंग त्याच्यावरून तू मेट्रोचं वगैरे किंवा ट्रे होईल तुमचं त्याच्यामध्ये. त्यानंतर वीज ह्याच्यामध्ये सुद्धा आहे, वीज बिल म्हणजे तुमचं महावितरणचं वीज बिल वगैरे असेल किंवा ते सुद्धा इथं भरता येणार आहे तुम्हाला. त्याच्यावरती क्लिक करून पुढे जावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर जर पाहिलं तर मंदिर सेवासुद्धा इथं त्याच्यामध्ये दिलेले आहे, जसं की शिर्डी मंदिर दर्शन करायचं असेल त्याच्यामध्ये तुमचा बुकिंग वगैरे करायचं आहे, पास पाहायचा असेल ते सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये व्हॉट्सअपच्या माध्यमातूनच दिलं जाणार आहे.
त्यानंतर पुढची जी सेवा आहे त्याच्यामध्ये तर भूमी अभिलेख. भूमी अभिलेख याच्या अंतर्गतसुद्धा तुम्हाला मोठ्या प्रमाणातल्या जे काही शेतीशी जमिनीत असणार आहे सातबारा, आट, मालमत्ता कार्ड, फेरफार अशासुद्धा सविस्तर तुम्हाला इथं योजना याच्यामध्ये सुद्धा दिले जाणार आहेत. हे आता योजना झालेल्या आहेत पाच मुख्य घटक, त्याच्यामध्ये सुद्धा आणखी योजना घटक ॲड होत आहेत. उदाहरणादाखल आपण आता एखादी स्कीम कशा पद्धतीनं लाभ घ्यायचा त्याचं किंवा माहिती कशी घ्यायची ते पाहण्यासाठी आपण एक सातबारा उतारा आपला डाउनलोड करून पाहूया. त्याच्यासाठी सातबारा उतारावर क्लिक करून पुढे जावरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर आपली जी काही सेवा निवडली आहे त्याच्यानंतर त्यांच्याकडनं परत एक मॅसेज येईल. त्या मॅसेजमधलं आल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर ते मला सांगितलं जाईल की भूमी अभिलेख विभागाचे आपले स्वागत आहे, सातबारा निवडला आहे. त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला जर तुमचा जी काही नंबर असतो you I D number माहिती असेल प्रॉपर्टीचा ते टाकून घ्या, नसेल तर नाही म्हणून क्लिक करून पुढे जायचं आहे. तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तालुका तुमचा कोणता असेल तो तालुका निवडायचा आहे. त्यानंतर मग तुमचा जे काही गाव असेल ते गाव निवडायचं आहे आणि तुमचा गट नंबर म्हणजे सर्वे नंबर तुम्हाला सर्च करून तिथं सर्च करायचा आहे. त्यानंतर मग तुमचा जो काही आलेला जाईल ऑटोमॅटिक आणि त्यानंतर संपूर्ण ही माहिती दाखवल्याच्या नंतर इथं पेमेंट करण्यासाठी पुढे जाऊन क्लिक करा म्हणून तुम्हाला दाखवलं जाईल. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर परत तुम्हाला एक ऑप्शन येईल, जी काही असेल तर तुम्हाला पेमेंट यशस्वी करून डाउनलोड करू शकता. चालू ठेवावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर रिव्ह्यू अँड पे आणि पे नाव असे दोन ऑप्शन येतील, म्हणजे पहा आणि पेमेंट करा यावरती क्लिक करून तुम्ही ओपन करू शकता. त्यानंतर तुमचं जे काही पेमेंटची प्रोसेस असेल फोनपेमधून तुमचं डायरेक्टली तिथं आपल्याला नेलं जाईल. पेमेंट आपलं सक्सेस जाईल, फक्त पंधरा रुपये तुमचे हे सातबारासाठी कटले जातील. आणि त्यानंतर तुमचं पेमेंट सक्सेस झाल्याच्या नंतर पाहू शकता येतं की पी डी एफ तुमच्यासमोर पावतीसुद्धा आलेली आहे पेमेंटची आणि सातबाराची पी डी एफसुद्धा तुमच्यासमोर आलेली आहे. अशा पद्धतीनं तुमच्या मोबाईलवरतीच अनेक सुविधा अशा घेऊ शकता. हे फक्त सातबारा झालं, याच्या व्यतिरिक्तसुद्धा उत्पन्न कागदपत्र संपूर्ण कसे पाहायचे त्याचीसुद्धा माहिती आपण लवकरच पाहणार आहोत. अशा पद्धतीनं हे लाभ तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती घेऊन त्याच्यामध्ये तुमचं जे काही कागदपत्र तुम्हाला पाहायचं असेल त्या पद्धतीनं तुम्ही ते घेऊ शकता. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती सारखे येत असतात. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचा जो काही आपला व्हिडिओ येणार आहे तो तुम्हाला मोबाईल नंबर देणं असेल किंवा कोणता व्हॉट्सअपचा नंबर आहे तो देणं असेल, सविस्तर माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तर अशा पद तर अशा पद्धतीनं तर अशा पद्धतीनं आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जर पाहिलं तर नेमका कोणता व्हॉट्सअपचा नंबर आहे ते तुम्हाला देण्याचा आपण प्रयत्न पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. कारण की सद्यस्थितीला जर पाहिलं तर याचं जे काही काम सुरू आहे आणखी पूर्ण सेवा लाईव्ह झालेल्या नाही आहेत, त्यामुळं आपण सध्या तुम्हाला हा नंबर शेअर करत नाही आहे. परंतु ज्यावेळेस संपूर्ण सुविधा ॲक्टिव्ह होतील त्यावेळेस ती नक्की त्यावरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत, तो नंबरसुद्धा तुम्हाला सांगणार आहोत आणि त्याच्यानंतर दाखले कसे काढायचे ते सुद्धा सविस्तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. तुम्ही जरी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ आल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्वात अगोदर पाहायला मिळेल. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.